रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आदिवासी आश्रम शाळेतील बाह्य स्रोत प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नाशिकहून सकल आदिवासी समाजाचा मोर्चा मुंबईकडे रवाना. हक्कासाठी आदिवासी समाज रस्त्यावर, मागण्यांकडे सरकारचे दुर्लक्ष. राज्य शासनाच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात आणि आदिवासी समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज नाशिक येथून सकल आदिवासी समाजाचा मोर्चा मुंबईकडे रवाना झाला. आमचा हक्क आम्हाला द्या या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. मोर्चाची सुरुवात आज सकाळी नाशिक शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आली. त्यानंतर शेकडो आदिवासी पुरुष व महिला बॅनर, झेंडे आणि मागण्यांचे फलक घेऊन घोषणाबाजी करत मुंबईच्या दिशेने निघाले. मोर्चात अनेक सामाजिक संघटना, शिक्षक, रोजंदारी कर्मचारी तसेच तरुण कार्यकर्त्यांचा सहभाग होता. या आंदोलनाचे आयोजन सकल आदिवासी समाज या संघटनेतर्फे करण्यात आले असून संघटनेने शासनाला आपल्या मागण्यांची ठोस यादी सादर केली आहे. प्रमुख मागण्या: एक, आदिवासी विकास विभागातील आश्रमशाळातील एक हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षकांच्या पदांची स्थायीकरण प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी. दोन, कंत्राटी व ठेका पद्धतीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम सेवा आणि वेतनमान द्यावे. तीन, रोजंदारी व तात्पुरत्या कर्मचाऱ्यांना सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या ठरावानुसार सेवा सुरक्षा द्यावी. संघटनेचे नेते म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. आश्वासनाच्या पलीकडे प्रत्यक्ष कृती दिसत नाही. त्यामुळे आता रस्त्यावर उतरून लढा देण्याशिवाय पर्याय नाही. मोर्चातील महिला आंदोलकांनी पारंपरिक पोशाख परिधान करून डोक्यावर टोपल्या घेऊन सहभाग नोंदवला. या दृश्यामुळे आदिवासी संस्कृती आणि संघर्षाची जाणीव अधोरेखित झाली. मुंबईत मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात येणार असून तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार सकल आदिवासी समाजांनी व्यक्त केला आहे. दरम्यान नाशिक पोलिसांनी मोर्चा निर्विघ्न पार पडावा म्हणून पुरेशी सुरक्षा व्यवस्था केली.
जय भीम, जय बिरसा, जय राघोजी, जय शिवराय. आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक नाशिक आयुक्त कार्यालय ते मुंबई राजभवनाकडे आज पायी मोर्चा निघत आहेत. यामध्ये प्रमुख मागण्या ज्या ज्याप्रमाणे आदिवासी आश्रमशाळांमध्ये खाजगीकरण रद्द झाले पाहिजे, तेथील काम करणाऱ्या रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन, वर्ग चारना यांना तात्काळ रोजंदारीचे आदेश देण्यात यावे. यासाठी त्याचप्रमाणे जे काही आदिवासींची महापंचायत झाली नाशिक इथे, त्यामध्ये जे काही आदिवासी सरपंचांनी जे काही बाराशे पेक्षा अधिक ठराव दिलेले आहेत, या ठरावामध्ये बाह्यस्रोत प्रक्रिया रद्द झाली पाहिजे, पेसाचा जो काही निर्णय लागला आहे त्याची पारदर्शी अंमलबजावणी झाली पाहिजे, बारा हजार पाचशे जे अधिसंख्य पदे आहेत त्यांची तात्काळ भरती झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आदिवासी जमातीमध्ये इतर प्रवर्गांचा समावेश करू नये असे ठराव घेऊन आम्ही मुंबईच्या दिशेने आदरणीय महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय यांच्याकडे हे जे काही ग्रामपंचायतीचे ठराव बहुमताने पास झालेले आहेत, हे ठराव आम्ही समाजाच्या वतीने आम्ही देणार आहोत. हे ठराव घेऊन आम्ही हे टोपल्यांमध्ये घेऊन चाललेलो आहेत, कारण आम्ही मागील सत्त्याण्णव दिवसापासून इथं जे काही पायी बिराड मोर्चा आंदोलन चालू आहे, परंतु महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, आदिवासी मंत्री महोदय, संबंधित आदिवासी विकास विभागाचे सचिव महोदय, आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा करूनही अद्याप त्यावर या मागण्यांवर निराकरण झालेलं नाही. म्हणून आम्हाला ठोस अंमलबजावणी झाली पाहिजे. आमच्या या समस्यांवर, या मागण्यांवर तोडगा निघाला पाहिजे. ह्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचलं पाहिजे, आश्रमशाळा वाचले पाहिजे, खाजगीकरण रद्द झाले पाहिजे, आदिवासी समाजाचं एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे आदी मागण्या घेऊन आम्ही महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय यांच्याकडे आज रोजी निघत आहोत. तरी सकल आदिवासी समाज, आदिवासींच्या विविध राजकीय सामाजिक संघटनांनी यांनी आम्हाला जाताना या पायी लॉंग मार्चमध्ये आम्हाला सर्व परी मदत करावी यासाठी आम्ही सर्व संघटनेच्या वतीने आपणास आवाहन करीत आहोत. आपणास जोहार, जय भीम, जय शिवराय करत करीत आहोत. रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद. आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण वाचवा. आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण वाचवा. खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे. भारत माता की. रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद. अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतोय देणार नाही? भारतीय संविधान जिंदाबाद. भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद. राघोजी भांगरे जिंदाबाद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.